Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
कोल्हापुरातील राजारामपुरी परिसरातील सार्वजनिक गणेश मूर्तींचा आगमन सोहळा मोठ्या उत्साहात. मिरवणुकीत डीजेचा दणदणाट, लेझर शोचा झगमगाट सुद्धा बघायला मिळाला. कोल्हापूर घरोघरी गणेश आगमनासोबतच कोल्हापुरातील राजारामपुरी परिसरातील सार्वजनिक गणेश मूर्तींचा आगमन सोहळा मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात पार पडलाय. सायंकाळी 6 वाजता राजारामपुरीतील जनता बाजार चौकात आमदार सतेज पाटील यांच्या हस्ते राजारामपुरी परिसरातील सार्वजनिक गणेश मूर्तींच्या आगमन सोहळ्याचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी माजी उपमहापौर संजय मोहिते, काँग्रेसचे शहराध्यक्ष सचिन चव्हाण, माजी नगरसेवक विजय सूर्यवंशी, विनायक सूर्यवंशी, अनुप पाटील, महेश उत्तुरे, योगेश हतलगे यांच्यासह राजारामपुरी परिसरातील मंडळाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी आमदार सतेज पाटील यांनी टेंबलाई नाका मित्रमंडळ, हिंदवी मित्रमंडळ, राजारामपुरी तालीम मंडळ, सेनापती बापट मित्रमंडळ यासह राजारामपुरी परिसरातील विविध मंडळांच्या श्रींचं दर्शन घेतलं. आजच्या गणेश आगमन मिरवणुकीच्या पार्श्वभूमीवर जनता बाजार चौकात राजारामपुरी पोलीस आणि इतर सेवाभावी संस्थांकडून सार्वजनिक गणेश मंडळाच्या स्वागतासाठी स्वागत कक्ष उभारण्यात आले होते. आगमन सोहळ्यात महिलांचा सहभाग लक्षणीय होता. ढोल ताशांसह लेझिम पथक, मर्दानी खेळांच्या पथकाचा समावेश होता. त्याचबरोबर या मिरवणुकीत डीजेचा दणदणाट आणि लेझर शोचा झगमगाट सुद्धा बघायला मिळाला. सायंकाळनंतर संपूर्ण मिरवणूक मार्गावर मोठी गर्दी दिसत होती. रात्री उशिरापर्यंत गणेश आगमन मिरवणूक सुरू होती. आगमन मिरवणुकीच्या पार्श्वभूमीवर राजारामपुरी पोलिसांकडून संपूर्ण मिरवणूक मार्गावर कडेकोट पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. पोलीस प्रशासनाच्या वतीनं ड्रोन कॅमेऱ्यातून या मिरवणुकीवर करडी नजर ठेवण्यात आली होती. शहर पोलीस उपअधीक्षक अजित टिके आणि राजारामपुरीचे पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण संपूर्ण मिरवणूक मार्गावर लक्ष ठेवून होते. प्रतिनिधी रोहन भिवंगडे, कोल्हापूर.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.